नाव आहे गौरी.
गौरी.
काय रे गौरी? हं? अरे पिव कालूच आहे ना, आहे की नाही? कालू. काय काकी नमस्ते, काय चाललंय तुमचं काकी?
काय नाही, माझ्या डोळ्यात पाणी येतंय वा.
नाही, बघतोय कसं? हा?
पाणी येतंय राजाच्या डोळ्यात. गप.
नमस्ते मित्रांनो, बघा आपण कुठं आलोय. बाबा नमस्ते, काय म्हणता, काय चाललंय?
काय ना, निवांत आहे बाबा.
मित्रांनो, महाराष्ट्राचे आणबान शान असणारा, सांगली जिल्ह्याचा स्वाभिमान असणारा, चटणी भाकरीवरचा पहलवान म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे हिंदकेसरी घरनिकीकरांचा राजा, त्याच्या घरी आलोय आपण. दादा काय चाललंय अजून?
काय नाही बघा, निवांत.
काय म्हणते पाऊस पाणी?
पाऊस लय आहे ना बघा, हे काय समजा चिकोल.
सगळा चिकुल, रानात चिकुल सगळं.
चिकोलच आहे समजा ना.
किती बकरीत आता?
आहे ते 4-5 आहे.
शेळ्या?
शेळ्या 4-5 आहे ते न बकरी 4-5 आहे.
हिचं नाव काय? काय रे, काय नाव आहे? या या, काय नाव आहे हिचं?
गौरी.
गौरी. काय रे गौरी? हं? अरे पिव कालूच आहे ना, आहे की नाही? कालू. बर बर, चल जा बाळा. कुठे आहे काकी?
ही काय इकडं आहे ना बघा.
काकी इकडे आहे. बर बर बर. काय काकी नमस्ते, काय चाललंय तुमचं काकी?
काय नाही, माझ्या पाया पडायचं नाही.
नाही नाही नाही, असं आलो का नाही गोट्यावरती?
आला आला, बरं झालं.
चला बघू आपण आता भेटू त्याला. हे राजाचा भाऊ, हे राजाचा भाऊ ना?
हा, ह्यो राजा.
शो थोरला का का बारका.
नाही, बारका राजा नंतर.
राजा नंतरच ना?
हा.
बर बर, राजा नंतर.
राजाच्या पाठीवचा.
पाठीवचा.
हा.
आणि ही काय?
हे आहे ते.
राजाची. आणि ही?
हे दुसरे.
ही दुसरे. बर बर. आणि पड्यालचं?
ते नाही, ते भावांचं आहे, चुलत भावाचं.
तुलाच भावाचं आहे का? बर.
चिकुलच आहे समजा, म्हणून तुम्हाला म्हणत होतो.
हो, असू दे की हो. हे जरा माईक ठीक आहे का? थोडस मुरुम नाही भरला का नॉर्मल?
मुरुम भरलायला जर वर्ष भरायला लागतो, अजून भरला नाही.
दरवर्षी. वाय तिकडं ही आहे काय? पाऊस लय.
पाऊस लय, पाय धरतो वर.
सर सर
काय राजा, बाकी अजून काकी काय चाललंय?
काय नाही बघा, निवांत आहे. राजाचं काय, राजाचं खाण्यापिण्याचं चाललंय, बाकी काय नाही.
चाललंय बरं. अजून काय काय केलं शेतात, काय काय केलं आता?
शेतात बाजरी, मका.
बाजरी बघा ती पलीकडच्या साईडला,
हा बाजरे
हा, ही आपलं नाही, त्याच्या पलीकडे आपलं, हिथनं इकडं आपलं.
इकडं मका, इकडं पलीकडं ते बरं, बाजरी पलीकडे मका. बाजरी चांगली आली का?
बाजरी चांगली आली आणि मी पाऊस झालाय जास्त, बाजरी निम्मी पाखराने खाल्ली.
यंदा पाऊस काळ जास्त झाला का तुम्हाला? चांगला. बर बर, असू दे की ती बी आपली साथीदार आहे.
आपली जायती ना, पाळलेली जायती, उन्हाळभर घालत बसतेत आपलं पत्र्यात बसून.
हा हा,
मग त्यांनी आता घरातलं संपलं का मग इकडं रानात चालू केलं.
रानात चालेल. बरं बरं बरं. काय राजाचं काय काय म्हणताय राजाचं कसं काय आता जरा थोडस ही झालाय, हा अग्रेसिव्ह झालाय लय.
राजा लय रागात आहे आता.
का बरं लय रागात आहे?
काय आता त्याच त्याला माहिती आहे, आपल्याला त्याच काय कळणार आहे तेव्हा. काय रागा, काय रागावलाय आता तो सांगत न बोला येत नाही त्याला.
का रे बाळा, का रागावलाय? हा
बोला येत असतं मग त्यांना आपल्याला सांगितलं असतं की, त्याला बोला येत नाही.
हम्म, बर बर. उद्या कसं काय आहे ना राजा उद्या?
उद्या आहे की राजा.
उद्या आहे निवांत, गावाजवळच मैदान हा,
हा जवळच आहे.
हा आहे की राजा.
गावाजवळच मैदान आहे, त्यामुळं राजा आलोय बरं का तुझ्या गोठ्यावरती.
हा
हा
हा, राजा आल्यात बघ.
उद्या भेटतो म्हणावर आहे.
उद्या भेटू मैदानात. हा गुलाल फिक्स आहे आता काय?
हा,
हा बघतोय कसं.
राजाच्या डोळ्यातनं पाणी येतंय व,
पाणी
हा
पाणी येतंय राजाच्या डोळ्यात. गप. गुलालाचं नाव काढायचं, मग गुलाल आणायचा, म्हणजे मग आपल्याला पाणी येत नाही डोळ्यात. काय गप का बस, नको गोंधळ.
बाकी काय चाललंय अजून?
बाकी काय नाही, निवांत आहे बघा आता. राजाचा गुलालाच चाललंय आता. राजाला आता धुवून काढायचा, गरम पाणी ठेवलंय, आता धुवून काढायचं.
हो, दोन ठेवलंय. आदल्या दिवशी धुता का?
आदल्या दिवशी
हा आताच धुणार, आता गरम पाणी झाले, थोड्या वेळाने धुवून काढायचं. आता आता ही जनावर ही घालवल्याशिवाय आपल्याला काय करता येत नाही ना. प्रत्येक डॉक्टर्सने दाखवलं, काय डॉक्टर काय
मग काय फरक दाखव
फरक दाखवणार.
फरक नाही.
आजपर्यंत आपण औषध चालूच आहे.
किती वर्ष झालं सगळे दुखापतीला साधारणतः?
माझ्या हिशोबानं आता बघा यंदा अजितदादा केसरीला 2 वर्ष होते ते.
होय ना?
हो 2 वर्ष.
हो, 2 वर्षापूर्वी लागलं होतं.
हा लागलं बी नाही काय.
लागलं बी नाही, काय लागलं नाही, काय नाही.
मग
एकाएकीच्या गोजूबावीच्या मैदानात बघा जरा गाडी डांबरीला गेली एवढंच नाव झालं.
एवढंच फक्त कारण झालं.
हा त्याला लागलं नाही कुठं, रगात नाही कुठं, म्हणजे हे आलं नाही त्याला, म्हणजे गुळमा आला नाही, खर्चाटलं नाही, काय सुद्धा नाही. आणि तिथनं पुढं त्यानं पाय वर झाला.
नाही करल आता कमबॅक चांगला करल.
मग ते आपण तिथनं पुढं ते चालूच आहे. ते औषध अजून बंद केली नाही आम्ही.
नाही बंद केलं ना.
नाही ते बंद केली. जे कोणी सांगेल ते चालूच आहे.
धनाजी आलता का नाही?
नाही तर
नाही आलं, नाही तिथं नाही आलं.
नाही आलं काय?
नाही ते आलं म्हणजे ते त्यासनी एखाद्या वेळेला देतो हात लाव.
त्यांचं काय तरी पोरग का काय आजारी आहे, आजारी आहे जरा.
देतो. आजारी हो, मला काल फोन आलता, पोरगा आजारी त्याचा.
हा ते एखाद्या वेळेला त्यासनी कसं काय हात लावून देतो काय माहिती, देतो त्यासनी हात लावून.
मग आम्हाला बी काल कळलं हो,
येईल तो पण येईल.
पोरग आजारी आहे त्यामुळे ते अडचणीत आहेत ना.
आता बारक बाळ आजारी असल्यामुळं.
हम्म. बाकी बाबा काय बाकी मग अजून काय सांगाल?
ए गाप की राजा रे
रानातली या अजून रानातली काय कामं चालू आहेत?
रानातले आहे ती.
हम्म?
रानातले काय आता काय बाजरी काढाय आली, आता बाजरी आता काढायची
हम्म. होय. शेळ्या किती बघ बारकी?
आहे ती 4-5 आहे ती
शिरमे गाय घालून आली तुमच्याला दोन.
होय.
शेळ्या आहे त्या.
हम्म.
शेळ्या एक 4-5 आहे ते, बकर मेंढ्या एक 4-5 आहे त्या, एवढंच आहे आता. बाकी काय नाही आपल्याकडे आता. आणि राजा तेवढा आहे महत्वाचा विषय, महत्वा म्हणजे महत्वाचा विषय.
राजा महत्वाचा आहे आपल्याला, राजा महत्वाचा आहे.
बाकी काय आपल्याकडे
चिखला काय मुरुम भेटत नाही का? हा भेटतोय पण खाली जातोय परत आरतोय का?
भेटतो की मरून. हा, दरवर्षी भरायचं लागतंय.
दरवर्षी भरावं लागतंय.
हा, आता उद्या नाही परवा, आता उद्या मैदान आहे, 2 दिवसांनी भरायचा भरायचं
हा, 2 दिवसांनी परत भरायचं. बर बर. आता लय लांबचं मैदान करतच नाही ना.
भरायचं राहिलंय आमचं जात, कारण कसं आहे पावसाळ्यात दिवस आहे, मैदान होते ते ना होते ते, कशाला रिस्क घ्या.
हम्म. हम्म.
आपल्या जवळ मैदान ढिगभर आहे ते.
राजा कुणाची पैदास होता हो?
नाही ते इंजेक्शन हा हा
इंजेक्शन सिमेंटचाच आहे. मग आता राजाची पैदास करायचं काही नियोजन केलं का नाही?
नाही अजून राजाचे 4-5 वर्षानंतर करायचे, लगेच नाही.
नंतर करायचं, लगेच नाही आता.
आता 5 वर्ष त्याला झाले.
त्याला कळते का हो? तो बी लगेच भावनिक झालता.
भावनिक होते.
त्याला समजते सगळं.
भावनिक. आता काय करायचंय आता, आम्ही जरा अडचणीत आहे, अडचणीत राहायचो.
हम्म. या काय झालंय, काय अडचण आहे?
आता कोण काय म्हणायचे बैल रिवर्स गेलाय, कोण म्हणायचे काय, तसंच आपलं ढकलत जायचं दिवस.
हम्म.
एवढं महिनाभर पावसाळ्याचा दिवस आहे एवढंच, त्यातनं पुढं मग हाय आपण.
बर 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 बर. तिथनं आहे परत मग व्यवस्थित. हा
हा, व्यवस्थित होणार की पावसाळ्या दिवसात.
नाही होईल सगळं व्यवस्थित.
हम्म
एवढी लक्ष्मी दारात आहे की तुमच्या. हा हा, आणि सगळ्यात मोठी ती लक्ष्मी, तिचा आशीर्वाद सगळ्यात मोठा आहे.
हम्म सगळ्यात मोठा आहे.
हा. जुने दिवस परत येतील.
व्यवस्थित आहे राहायचं.
हा
पुढं माग जरा थोडं दिवस माग पुढं होतच.
आहे की आपल्याला बाळूमामाचा आशीर्वाद आहे.
हा, मग तेच घेऊ, थोडं होत पुढं माग, पण काय काय जण काय म्हणायचे, काय जण काय म्हणायचे, तेवढं चालणारच आहे.
हम्म.
आम्ही बी आता बघतोय प्रत्येकाचं आहे, महिनाभर इकडे तिकडे होतच, पण काही काही आपलं समजून घेतलं पाहिजे थोडंफार.
बरोबर आहे. राहू द्या, ते झाडच बसलाय काकी. हा
ही आता जनावर इकडे आली
असू दे असू दे असू या घ्या चप्पल.
हम्म.
असं ना चप्पल त्याला काय नाही.
हे तर दिवसभर, हा हे जेव्हा बस दिवसभर बसलेलीच असते ती माणसं.
पाणी राजाला तापवाय ठेवले काय?
हा, तापवा तापवा.
आंघोळीला गरम पाणी काय?
गरम पाणी केलं करूनच आम्ही कायम गरम पाण्यानं धुतला.
पाणी कुठलं विहीर आहे काय?
बोर.
बोरच.
हा, आपल्या पाणी हाय 200-250, 200-250 फुटावर हाय.
किती फुटावं लागले पाणी? लय डोंगर भाग आहे सगळा, सगळा डोंगर आहे हा. 250 फुटावर आहे ना?
हम्म. हाय.
लय दिवस झाले यायचं यायचं म्हणत होता, आज आला योग.
नाही, योग येऊ द्या, पण अजून एकदाच योग आणायला लागेल, कारण उन्हाळ्यात आपण करू समध्यासाठीच आपलं.
येते.
एकदा समध्याने सहकार्य करताय तुम्ही, मग आता समध्यासाठी एकदा आम्ही बी वाईस सहकार्य केलं पाहिजे की तुम्हाला बी.
मग काय,
म्हणून आज उन्हाळ्यात करू समध्याची जुळणी आपण.
बरोबर.
मग समध्याची जेव्हा मोकळीक असेल त्यावेळेला आपण करू. म्हणजे लय तानात नसावे प्रत्येकाची वाडावड.
सगळ्यांना
मग करायची जुळणी समधेच आपले शांडे भाऊ हे समधे समधीच गोळा करायचे. सुनील मोरे म्हणा त्यांचे साथीदार समधीच एका दिवशी आपले एक बोखाड कापायचं आणि आपले निवांत.
अख्खा दिवस, सकाळी पण संध्याकाळी पण, दोन दिवस दोनदा
हा, दोनदा खावा, नाही तर संध्याकाळी मुक्काम करा, सकाळ दुसरं कापू, काय त्याला फरक पडतोय हो.
फरक. बघा किती मोठ्या मनाचे हा.
<laughs> काय काय नाही आम्हाला, काय नाही बघा, काय जेवढे तुम्ही याचाल तेवढं आम्हाला बरं वाटत.
लय बरं वाटतं आम्हाला, बरं वाटलं एकदम गावाकडे आले गत वाटायला एकदम.
हा. हम्म.
येताना परिसर खूप छान आहे, पावसाळ्यातच एवढं वातावरण बघायसारखं का हो?
हा, उन्हाळ्यात बघा की आता तुम्ही पुन्हा.
नाही ना?
नाही.
काकी कुठं आत बसले? या आत बसू, चहा करते काकी म्हणले ना तुम्ही या.
<laughs>
चहा करते, चहा करताय बरं, करा करा. या, जेवा जेवा, बसतो की
अरे देवा, अहो ती चटई घ्या
असं बसू द्या. ए असू द्या, असू द्या, खाली
चटई घ्या. नाही नाही, घ्या की राव, घ्या की राव, तसं कसं.
घ्या ना नेसत. घ्या ना.
नको खुर्ची नको, असू द्या,
हम्म.
आता ही आमच्या घरात कसं आहे बघितलं का नाही?
बसा, असू द्या, असू द्या, काय बसा बसा
बसायचं, बसा.
ते धना पिझा तर हिथंच येऊन बसते तर मांडीला मांडी लावून.
<laughs> ते
बस त्या कोपऱ्या म्हणजे आणखी.
आता आपल्यात कोराची आहे बरं का.
घ्या खाली बसू घ्या. थांबा थांबा थांबा.
असू द्या, कोरा चहा, आम्ही कोरा चहा घेतो.
हा, इथं बसा, ह्याच्यावर बसा.
हा, कोरा चहा घेतो जास्त.
हा, बसा.
बाकी मग काय?
काय नाही बघा, तुम्ही सांगा आता.
हा, काय सांगायचं आम्ही आता?
तुम्ही सांगा आता, माझं तरी काय नाही.
हं? ताई शिकला की माईक बिक सगळं लावायला?
सगळं सगळं लावाय शिकवलं की त्यांना, धना भाऊनी शिकवलं सगळं.
<laughs> दाना भाऊनी शिकवलं सगळं.
ऐकतच नाही तर धना भाऊ लगेच येऊन बसत्यात आणि बोलायला लावत्यात.
पण तुमची इच्छा असल्यावर राजा करतोस का नंबर आहे का नाही?
हाय,
उद्या काय वाटते, काय होईल?
आता सांगत नाही, उद्याच उद्या तुम्हाला सांगते.
पण ते मगाशी
उद्या मुलाखतीला बोलवणार की तुम्हाला उद्या.
होय ना,
हवंय, आज सांगणार नाही. नाही हा,
बाळूमामाचा आशीर्वाद माझा कर काळू ये.
आज सांगत नाही, उद्याच उद्या.
उद्याच उद्या. पण मगाशी तो लयच भावनिक झाला का हो? त्याला कसं काय कळालं?
लय तुझा कस कळतंय त्याला, त्याला बोलताच येत नाही, बाकीचं सगळं कळतंय, समजलं.
आहे की नाही? समजलं पण त्याला.
लय वाईट वाटतं त्याला, आपल्यापेक्षा त्याला वाईट वाटतं. आपण तेवढंच होतंय पण त्याला लय वाईट वाटत.
बरोबर आहे.
त्याला काळू मला तू ओळखतो काय?
त्याला काय नाही लागत, कोणाच्या बी मांडीवर बसतोय निवांत.
रोज बारी दिले बघा.
आहे का नाही? आता किती एकर क्षेत्र आहे सगळं?
आपल्याला जवळजवळ 17 एकर क्षेत्र आहे.
17 पंचायत पिकतं किती?
फिक्स 2-2.5 एकर आहे.
2-2.5. आणि बाकीचं कसं काय?
बाकीचं पडा.
पाडा किती मग काय ते? आणि त्या बोरवर किती 2-2.5 एकर म्हणजे भिजावणं नाही चालत.
नाही, उन्हाळ्याचं नाही पाणी चालत. मस्त 2-3 बोर मारल्या, 2
पाण्यात नाही उन्हा
हा,
मोटरा 2 मोगल मध्ये आहे, त्या पण प्या पुरतं पाणी.
लय वाय पैसे लय वायफट गेलं 2 बोर म्हणल्यावर असंच वाया गेलं.
2-3 झाल्या तशा बोर.
किती फुट?
500 फूट मारले, एक ते 350 फूट मारले.
350 फूट मारलं ना. बरोबर.
दोन्ही बी मोटरा टाकले त्या, म्हणजे एकीला काय झालं तरी एकीच चालू करायचं आणि प्यायला पाणी आपलं.
आपल्याला प्यायची अडचण येत नाही ना. बाकीचं रानाला काय उन्हाळ्यात नसतं. आता आता 2-3 वर्षात ना मला वाटतं आता ह्यांदा घरातली वैरण आहे, नाहीतर 2-3 वर्ष झालं विकतच आहे राजाला सगळं.
लय खर्च होत असेल अहो, बरंच लांब आहे इथनं. कुठं बी आमच्याकडे यायचं म्हटलं तर किती पैसे लागत असतील?
मग आता बघा की तुम्ही,
आता तुम्हीच बघा.
एवढा डॉलर चालवायचा हा?
मग कसं आहे ते तुम्ही सगळं चालवायचं, दुसरं काय नाही.
आणि घरचं एवढं चालवायचं सगळं. मला एवढं पावसाळ्यात पिकतं तेवढंच म्हणायचं, परत नाही.
हा, परत नाही, परत नाही.
परत नाही ना.
म्हणते काय 2 वर्षातनं यंदा घरची मका आली,
गवार बार होते ते.
बर.
नाहीतर 2 वर्ष झाली आम्ही विकतच घालतोय राजाला.
यंदा पाऊस काळ तुम्हाला चांगला आहे.
राजालाच म्हणजे हा, यंदा पाऊस आहे ना.
आहे बरं. अजून परत दिवाळीपर्यंत पाऊस आहे.
होय.
ती बाकीचं मग वही तर करत नाही व्हय. बाकीचं ती 10 एकर 5-10 एकर आहे ती
नाही नाही, ते वर आहे, डोंगराव आहे.
ते नाही, ते डोंगराला असल्यामुळे त्याला आता असा पाऊस पडला का रानाने पाणी लागत.
पाणी हो पाझर फुटत असत.
पाझर.
हा, पाजार फुटत. ह्या डोंगराच्या वर आहे ती बी मग असं जनावर
एका दुसरं तुकडं करून बटाटा रताळी बिताळी नाहीच काय होत.
नाही नाही नाही, राहत नाही तिथे काय सुद्धा,
तसलं
कायच नाही.
कायच राहत.
काय ती जनावर खाते ती ना, रानातली जनावर असते.
हा,
हा,
डुकर.
डुकर येते बरोबर.
ती काय ठेवत नाही, ते सायाळ असते ती.
ठेवत नाही. साया बी आहे परत. आणि परत उघडं ठेवायचं म्हणल्यानंतर परत त्याला ती झटका तारण हिन खर्च वाढत जाणार लय खर्च
आणि ते लय खर्च. आणि कसं आहे आपण एकट्याच
आता तर लाईटची ही सोय नाही त्याकडे,
नाही ना.
तिकडे लाईट नाही
काय सुद्धा
बाकी बरीच जण भेटा येत असेल का हो घरी?
नाही. येते ते.
येते.
काय म्हणते ते?
काय नाही, राजाला खावा, राजा एक नंबर करतो एवढंच इच्छा आहे.
विचार होणार लवकर एक नंबर.
हा, आम्ही म्हणतोय जरा दम खावा, पावसाळा संपू दे एवढा, एक नंबर होणार आपला.
ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव.
होणार होणार.
आणि गाय तेवढी बघ, तेवढी सोडली का भया, बाहेर जा.
असं तर काय नाही त्याला, आम्ही एवढं लय मनाला लावून घेत नाही, पण फक्त काय माणसं काय जरा चिडल्यागत बोलते ते, त्यामुळे जरा वाचला वाट वाईट वाट.
आणि तिथलं कप दे मला 2, आतलं 3 दे दादा, 4 4 5 दे. कसं आहे राजा, राजा म्हणजे राजाच. आता जरा आपण माणूस आहे, आपण बी जरा हारजीत असते.
हारजीत आहे कधी आप
प्रत्येकाने कुणी कुणाला बोलून दाखवू नये, माझं एक मत आहे.
बर बरोबर.
मग मला लय वाईट वाटतं, राजा तो राजाचा राहणार.
त्याचं नावच राजा आहे.
हा, मग त्याचं नाव बी राजा आहे आणि कुणी असं काही बी म्हणू नये, माझं एवढं मत आहे. राजा माणसासनी म्हणा तुम्ही काय बी म्हणा, चार शिव्या द्या, त्याचं मला दुःख वाटणार नाही.
हा हा
पण राजाला काय म्हणलं का माझं काळीज मग लय बेकार होत.
म्हणजे काय झालं, कोण बोललं का काय?
कोणी न सांगते तुम्हाला, राजाला कुणीही सुद्धा कुणी काही म्हणू नये. तो राजा तो राजाच राहणार. आज नाही पळाला उद्या महिनाभर गॅपवर राहील, 4 महिने राहील, पण एक ना एक दिवस तो माझं करणार.
कम बॅक करतो.
मग म्हणून म्हणते बाळा अजून एक दे रे, दे की.
आता काय गोठ्याचं काम तेवढं नाहीच झालं ना?
नाही झालं गोट्याचं काम आता. ही असं आहे ना, ही असं आलं इकडं तिकडं कापला खर्च, जनावराचा खर्च.
नाही जनावराचा खर्च
आता बघा पैसे राजाने मिळवलं तरी हाई आपण परिस्थिती बघताय.
हा हा
बघितली बघितली.
पैसे ते मस्त कमी होते, पण ही समजा चालवायच कोणी.
चालवायचं पहिलाच पसारा किती आवरायला
चालवायचं कोणी.
हा मग तेच
सगळ्यांना.
हा
घे, म्हणून ते राहिले माग.
होईल होईल व्यवस्थित दमा.
होईल होईल, दमादमान होईल, आम्ही बी आशा सोडत नाही.
बरोबर.
होईल आणि लवकरच होईल. कारण कसं आहे बघू, एखाद्या वेळेस करार करतोय आम्ही.
बर, करायला आली का मागणी करायची?
हा
आले आले.
आली, बरोबर. कितीपर्यंत काय?
काय तसं काय नाही, करायचं आपलं आपलं घरगुती थोडक्यात.
थोडक्यात करायचं का?
लय
विचार विचार काय घेतलाय करार करायचा?
काय नाही, गोटा हे वाय सरळ करावं म्हणतो एवढंच. आणि कसं आहे ते माणसं बी आपल्याला झटते, ती येते ती. मला वाटतंय आता 5-6 महिने झालं ती माणसं येते ती संघच बायला जायचं.
हा आपल्या संग हाय ते आपले, आपल्याला
हम्म
म्हणजे करायचं चाललंय ते.
कमी जास्तला ही बघते ते.
हम्म बघते ती, चिट्ट्या टाकते ते.
बरोबर.
आता तुम्हाला उघड सांगतो मी ते आता इथनं पुढं गाडी त्या दिवशी बी सांगितलं मी, आमच्या पोराचे एक नाव आणि त्या दोघांच्या नाव हे पळल गाडी. अनिल माने घरनिकी, पप्पू शेठ आणि सागर शेठ गोरडवाडी यांच्या नावानं पळणार आहे गाडी.
अजून काय दुसरा आदत करताय का नाही काय?
आणि नवीन खरेदी लवकरच होईल.
होईल का?
होईल होईल.
बघितली
बघित
बघितले बघितले.
बघितली. तुम्ही रामलाय त्यात नादात नाही ती करायचं.
हा मग तेच
घ्या तुम्हाला घ्या. हा
तुम्ही पाणी पिये जाऊन.
नाही, मी चूळ भरतो, चूळ भरतो, घ्या तुम्ही.
पितळी जा नाही गरम आहे.
हम्म हम्म
<laughs> अरे दिवाळा असती असती, त्याला काय नाही.
पितळी आणा.
बघुल्यात काढून खाली ठेवा पाणी.
आम्हाला नाही ते चालत प्लेट
कपापेक्षाही बरोबर तर लवकर गार पडतो चहा.
गार बिन आम्हाला नाही त्या कपात चहाच पिऊ वाटत नाही.
बरोबर.
कोण सुद्धा आम्ही पोरच तेवढी कपात आणि असं आलं गेलं तरच. तेव्हा आपली
आमचं हे बघ,
पितळी, हा पितळी घ्या की तुम्ही घ्या, पितळीच घ्या.
प्लेटच घ्या, पितळी पितळीतच घ्या चहा. काय खरं नाही आता.
हे बघा,
धरा आमचं यांचं तर दिवसात 4-5 वेळा चहा असतो.
हे बघ आमचं एक गोट. हा बस एवढाच.
पोरात प्यायचा आणि साखर कमी.
कोरा कोरा.
काहीतरी वाटलं बरं का, आज डोळ्यात जाणवलं. तुम्ही हात फिरवत होता ते माझ्याकडे बघत होता, वाईट खूप वाटलं मला पण. पण निश्चितच कमबॅक करेल राजा. मित्रांनो, आता आम्ही राजाच्या घरी आलो होतो, गोठ्यावरती आलो होतो.
ह्यासनी नाही चहा दिला.
प्या तेवढा अजून.
प्या प्या. <laughs> आणि हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरचं प्रेम आहे आणि हे कुटुंब म्हणजे एकदम सर्वसामान्य आहे. बऱ्याच वर्षापासून राजाच्या घरी यायची इच्छा होती, आज तो योग आला, सगळी घरी एकत्र भेटले आणि मावशींनी जे आज म्हणजे पाहुणचार केला, आम्ही घरी राजाच्या घरी येऊन चहा पिलो, राजाला भेटलो, राजा पण भावनिक झाला होता. आणि खरंच तुमच्यासारख्या सर्वसामान्य बैलगाडी मालकाला भेटून खूप आनंद झाला आणि लवकरच राजा गुलाला दिसेल. धन्यवाद.